मटकी ही मी घरीच भिजत घातली होती, रात्री भिजत घातली होती आणि सकाळी त्याला मस्त बांधून ठेवली होती. पाहू शकता किती छान त्याला मोड आलेले आहेत. आणि गावावरून मटकी आणली होती मी, मस्त गावरान मटकी. तर मस्त आता झणझणीत रस्सा बनवूया त्याचा आपण. आपला मसाला सगळा भाजून झालेला आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका मसाला आपला मस्त भाजत आलेला आहे. 1-2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आपण. पाहू शकता आपली मटकीची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त झणझणीत मटकीची भाजी गावच्या पध्दतीने. तर चला बनवूया. मटकी ही मी घरीच भिजत घातली होती, रात्री भिजत घातली होती आणि सकाळी त्याला मस्त बांधून ठेवली होती. पाहू शकता किती छान त्याला मोड आलेले आहेत. आणि गावावरून मटकी आणली होती मी, मस्त गावरान मटकी. तर मस्त आता झणझणीत रस्सा बनवूया त्याचा आपण. मटकी बनवण्यासाठी मी एक कांदा, टोमॅटो, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, जिरे, थोडीशी शेंगदाणे, लसूण आणि थोड्या कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण कांदा कटिंग करून थोडासा भाजून घेऊया लालसर त्याला. एक कांदा कटिंग करून घेतलेला आहे, तर थोडासा आपण लालसर त्याला भाजून घेऊया. हे पाहू शकता कांदा आपला मस्त भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे खोबरं टाकून घेऊया आपण. हे पहा, शेंगदाणे पण आपले मस्त भाजत आलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. आपला मसाला पाहू शकता सगळा भाजून झालेला आहे. जिरे पण त्याच्यामध्येच टाकून दिले आणि आता आपला लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या आपण त्याच्यामध्येच टाकून थोड्याशा 1-2 मिनटं भाजून घेऊया. आपला मसाला सगळा भाजून झालेला आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आता टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो मस्त भाजून घेऊया आपण. टोमॅटो आपला भाजून झालेला आहे, पाहू शकता. आपला सगळा मसाला मस्त आता आपण थंड होऊ देऊया, मग बारीक करूया. आपला मसाला मस्तपैकी थंड झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून त्याला मस्त बारीक असं वाटून घेऊया. त्याच कढईमध्ये मी मस्त आता तेल टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. हे पहा, कोथिंबीर मस्त आपली टाकून घेतलेली आहे. आता हे मी मसाले घेतलेले आहेत, घरगुती मसाला, लाल मिर्च पावडर घेतलेली, थोडीशी हळद आणि गरम मसाला. सगळं आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. ते तापलेले आहे त्याच्यात मसाला आपला जळ, त्याच्यामुळे आपण वाटण केलेले आहे ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आपलं वाटण केलेलं मी टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आता त्याला मस्त आपण तेल सुटूपर्यंत एकदम फ्राय करत राहूया. हे पहा, मसाला आपला मस्त भाजत आलेला आहे. 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आपण. आपला मसाला भाजला का आपण बघूया. मस्त हे पहा, त्याला तेल सुटलेलं आहे छानपैकी.
खाली करपण म्हणून सारखं आपण त्याला हलवत राहूया. पाहू शकता आपला मसाला एकदम मस्तपैकी भाजलेला आहे, त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण धुतलेली मटकी टाकून घेऊया, म्हणजे ती मसाल्यामध्ये मिक्स होईल आणि थोडीशी भाजली पण जाईल त्याच्यामध्ये मसाल्यात. मस्त सगळी मटकी टाकून घेतलेली आणि मस्त त्याला आता आपण मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये मटकी मिक्स करून ठेवलेली, एक 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. मग आपण त्याच्यामध्ये पाणी ओतूया. 5 मिनटं झालेले तर आपण बघूया. हे पण मस्त याला पण तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. हे मिक्सरमध्ये मसाला वाटलेला त्याचं आपण थोडंसं धुवून पाणी टाकून घेऊया. दुसरं आपल्याला जेवढं पातळ बनवायचं आहे तेवढं पाणी टाकून घेऊया. मटकीमध्ये पाणी टाकलेलं आहे तर त्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. की उकळते मस्त, पाहू शकता किती छान. पाहू शकता आपली मटकीची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. पाहू शकता आपलं आता जेवण तयार झालेलं आहे. मस्तपैकी मटकीची भाजी, ज्वारीची भाकरी, भजे आणि भात केलेला आहे गरम गरम. भातासोबत पण मटकीची भाजी छान लागते, भाकरीसोबत पण. तर चला करून घेऊया आता गरम गरम जेवण. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.